लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही कांद्यासाठी प्रसिद्ध बाजार समिती म्हणून ओळखली जाते. मात्र या बाजार समितीमध्ये आता धान्यातील पिवळं सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मक्याची आवक जी तर आता ती बंपर आवक येण्यास सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकतात का दररोज 400 ते 500 वाहनातून 7 ते 8 हजार क्विंटल आवक जी तर ती दररोज लासलगाव बाजार समितीत विक्रीसाठी दाखल होत आहेत. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर लासलगाव बाजार समितीमध्ये मक्याला जे तर तो चांगला बाजारभाव मिळतो आहे. जास्तीत जास्त 1860 रुपये तर सरासरी ही 1700 ते 1750 रुपयेपर्यंत इतका बाजारभाव मिळत असल्याने या ठिकाणी मका विक्रीसाठी शेतकरी जे तर ते प्राधान्य देत आहेत. गेल्या महिन्याभरातलं मक्याची आवक सुरू झाल्यापासून जर बघितलं तर लासलगाव बाजार समितीमध्ये 1.25 लाख क्विंटल इतकी आवक जी तर ती दाखल झालेली आहे. आणि त्याच्यामुळे ही या ठिकाणावरनं जे तर ते मका पोल्ट्रीसाठी पंजाब येथे, त्याच्यानंतर उत्तराखंडमध्ये इथेनॉलसाठी मका जी तर ती मोठ्या प्रमाणात रेल्वेच्या माध्यमातून पाठवण्यात येत आहेत. आणि या ठिकाणी लासलगाव बाजार समितीच्या सभापती आणि व्यापाऱ्यांनी जी तर ती अशी शेतकऱ्यांना विनंती केलेली आहे की आपण मका या ठिकाणी आणताना वाळवून आणावी, प्रतवारी करून आणावी, जेणेकरून चांगला बाजारभाव या ठिकाणी मिळण्यास मदत होईल. Umesh Parik, TV9 Marathi, Lasalgaon, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.